नमस्कार. कोल्हापुरात लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिक यांची उमेदवारी निश्चित मानली जात असली तरी धनंजय महाडिक यांच्या मार्गात अनेक काटे आहेत. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
कोल्हापूर या लोकसभा मतदारसंघामध्ये या निवडणुकीच्या राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक यांना भाजपा आणि शिवसेनेपेक्षा दोन्ही काँग्रेसमधूनच मो टोकाचा विरोध होत आहे. त्यांनी संसदीय कामकाजात उत्तम छाप पाडली आहे. खासदार म्हणून विमानसेवा, ई एस I रुग्णालय, रेल्वे सेवा अशा महत्त्वाच्या प्रश्नांचा पाठपुरावा त्यांनी केला आहे. शरद पवार यांच्याशी उत्तम संबंध आहेत. महाडिक गट म्हणूनही त्यांची ताकद आहे. परंतु हे सगळे असूनही राष्ट्रवादी काँग्रेसच त्यांच्या मागे नाही असे आजचे चित्र आहे. कागलला परिवर्तन यात्रेत गेल्या आठवड्यात झालेल्या सभेत अजित पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासमोरच महाडिकांविरोधात जोरदार शेरेबाजी झाली व तिला वैतागून त्यांना आपले भाषणही थांबवावे लागले होते. निवडणुका आल्या असताना ही गटबाजी चांगले लक्षण नाही. महाडिक निवडून आले आणि राष्ट्रवादीच्या चिन्हावर, त्यावेळी त्यांना काँग्रेससह जनसुराज्य पक्ष यांची देखील मोठी मदत झाली होती. परंतु त्यांनी मात्र एकदा गुलाल अंगावर पडल्यानंतर पक्षाविरोधातच काम केल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर मुश्रीफ यांच्यापासून ते अन्य नेतेही उघडपणे त्यांच्या विरोधात आहेत. आता पवार यांनी पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी राहावे लागेल अशी तंबी जरी दिली असली तरी गाव पातळीवरील कार्यकर्ता त्यांच्याशी किती प्रामाणिक राहतो यावरच त्यांचे भवितव्य ठरेल. महाडिक हे सर्वपक्षीय राजकारण करणारे कुटुंब आहे. त्यांना कोणत्याच पक्षाचे वावगे नसते. त्यांच्या घरात खासदारकी, आमदारकी, जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद तसेच गोकुळची सत्ता देखील आहे. त्यामुळे सगळे आम्हालाच या त्यांच्या प्रवृत्तीबद्दलही जनमानसांमध्ये नाराजी आहे. या मतदारसंघातील सहापैकी तीन ठिकाणी शिवसेनेचे आमदार आणि भाजपचा एक आमदार आहे. राष्ट्रवादीकडे दोन आमदार आहेत. महाडिकांविरोधात गेल्या लढतीप्रमाणेच शिवसेनेकडून प्राध्यापक संजय मंडलिक हे रिंगणात उतरणार आहेत. गेल्या वेळेस भाजपाची हवा व मोदी लाट असल्याने त्यांना पावणे सहा लाख मते मिळाली. मंडलिक हे राष्ट्रवादीचेच दिवंगत माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांचे चिरंजीव आहेत. ते शिवसेनेमध्ये असले तरी स्थानिक राजकारणात त्यांचे दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांशी उत्तम संबंध आहेत. त्यामुळे शिवसेनेचे कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी देखील त्यांना विरोध दर्शवला आहे. गेल्या वेळेस एकूण पंधरा उमेदवार रिंगणात होते. या वेळेलाही कितीही उमेदवार रिंगणात राहिले तरी लढत दुरंगीच होणार आणि तिचा निकालही पंचवीस हजार मताधिक्याच्या आतच लागणार इतकी चुरसाची चिन्हे दिसत आहेत.